दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहर आणि परिसरामध्ये बुधवारी रात्री पावसानं कहरच केला. शहर परिसरातील सखल भागामध्ये पावसानं अक्षरशः हाहाकार माजवला. सखल भागातील अनेक रहिवाशांना ही रात्र जागून काढावी लागली. रात्री बारा ते पहाटे सहा वाजेपर्यंत झालेल्या या मुसळधार पावसाची विक्रमी एकशे अठरा पूर्णांक तीन मिलीमीटर इतकी नोंद झाली आहे. सोलापुरातील अवंती नगरात पाणी वाढल्यामुळे महापालिकेनं रस्ता बंद केला. अक्कलकोट रोडवरील पंजवानी मार्केटमध्ये पाणी घुसल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालं. होटगी रोड, पूर्व भाग, विडी घरकुलमध्ये देखील पाणी शिरलं. व्यंकटेश नगर, वज्रेश्वरी नगर, होमकर नगर, विश्वकर्मा नगरात पाणी घुसल्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं अगदी मुश्किल झालं. तर पावसामुळे दिवसा बंद असलेला तुळजापूर रोड एका बाजूनं वाहतुकीसाठी खुला ठेवला होता, परंतु यामुळे वाहनाची कोंडी झालेली दिसून आली. होटगी रोडवर रात्री उशिरापर्यंत दोन फूट पाणी होतं. रस्त्यांवर अनेक ठिकाणी पाणी साचलं. पाण्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना खोलीचा अंदाज आला नाही. वाहन नेत असताना रस्त्यावर साचलेलं पाणी अनेकांच्या इंजिनमध्ये गेलं, त्यामुळे वाहन चालकांना मेकॅनिककडे जावं लागलं. तर गुरुवारी पहाटे झालेल्या या तुफानी पावसात हैदराबाद रस्त्यावरील जुना विडी घरकुल परिसरामध्ये पाणी काढताना एका महिलेला शॉक लागला. आमदार विजयकुमार देशमुख यांसह पालिकेचे अनेक अधिकारी यांनी विविध नागरी वसाहतीमध्ये भेट देऊन तिथल्या पूरसदृश परिस्थितीची पाहणी केली.
याच्यामध्ये हा नैसर्गिक आपत्ती आहे. याच्यामध्ये सडन रेनफॉल झाल्यामुळे जे नॅचरली जे सखल भाग आहे त्याच्यामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर साधारणतः पाऊस थांबलेला आहे. पाऊस ओसरून आता मला वाटतं साधारणतः दोन तास एक लागतील आम्हाला. आणि त्यानंतर ज्यांचं कोणाच्या घरात पाणी असेल त्यांना आम्ही आमची जी महसूल विभागाची यंत्रणा आहे यांना पंचनामे करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि नागरिकांना आव्हान राहील फक्त की जिथे जास्त पाण्याचे प्रवाह वगैरे असतील त्या ठिकाणी विशेषतः मुलांनी किंवा वयोवृद्ध लोकांनी जाणं टाळावं. साधारणतः दोन तास आमची यंत्रणा आहे, ज्या ठिकाणी पाणी कुठं अडलं असेल काय असेल तर ते काढण्यासाठी आमची यंत्रणा तिथं तात्काळ पोहोचेल.
अद्याप कुठल्याही प्रकारची मदत यंत्रणा या भागात पोहोचली नाही. एनडीआरएफची टीम असो, अग्निशमक दल असो किंवा बचाव पथक जे असो,
ज्याच्यासाठी ते सांगतो ना, एनडीआरएफची टीमची आवश्यकता नाही आपल्याला या ठिकाणी. या ठिकाणी फक्त हे नॅचरल फ्लो आहे तो पण जाणार नाहीये. हे हा नॅचरल सखल भाग आहे, ते एनडीआरएफची टीम कॉलण्यासारखी परिस्थिती नाहीये. त्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपल्याला हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाणून देण्यासाठी जे काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या घरामध्ये पाणी आहे परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
सर, इथं पुढे नाला जे बंदिस्त करण्यात आलेला अशी देखील नागरिकांची तक्रार.
हो ना, जे काही आमच्याकडे लक्षात आलेलं आहे त्याला नोटीस पण इश्यू केलेली आहे. आता समजा एक दोन दिवसात नाही काढलं तर आमच्याकडून ते कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
जिथं जागा भेटेल तिथं माल ठेवलाय आम्ही, पण पूर्ण नाही जागा. जागा पूर्ण नाही काय.
लय होता माल.
अजून आहे पाठी, अजून चालूच आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.